Okay. नमस्कार लक्ष्मीबाई दगडूशी टाळवाई दत्त मंदिराचा एकशे सव्वीसावा वर्धापन आपला एकशे सव्वीसावा दत्त जयंती सोहळा दिसां दिनांक सतरा डिसेंबर पासून सुरू होत आहे उत्सवाची सुरुवात आपण सामाजिक पर्यावरण सिद्धीचा सिद्ध वेद घोष असलेले परमपूज्य वासुदेव सरस्वती रजित लोकमंगल वर्धक गोराष्ट्रोत्राच्या सामुदायिक पठाण करणार आहोत कैलास धनुष्य टालवाई दत्तमंदिर ट्रस्ट आणि परमपूज्य नाना महाराज कराणेकर प्रणित अखिल भारतीय त्रिपदी परिवार इंदोर तर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे दिनांक सतरा रोजी सकाळी सात वाजता हा कार्यक्रम दत्त दत्तमंदिरासमोर पठणात होईल त्याला प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे उप उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठेचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे स्थापत्रिक उपस्थित राहणार आहेत तसेच अध्यक्षस्थानी भारतीय त्रिपदी परिवाराचे मुख्य इंदौरचे परमपूज्य बाबा महाराज जर असणार आहेत तसेच रेवार दिनांक सतरा रोजी संध्याकाळी पाच वाजता प्रोग्रु प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार प्रदान सोळा सोळा वितरण करणार आहोत लोकसभेच्या सोळाव्या अध्यक्षा पद्मभूषण सुमित्राताई महाजन पद्मश्री बीजमाता राहीबाई कोपरे आणि पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्या ज्येष्ठ शिक्षिका शुभंगीते शुभंगीताई हो। भालेराव यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत त्याशिवाय परमपूज्य बाबा महाराज तरानेकर यांना मानपत्र व देऊन विशेष गौरव कर करण्यात येईल तसेच सावित्रीबाई पुणे विद्यापीठाचे कल कुल प्र, प्र, प्र कुलगुरू आमचे विश्वस्त डॉक्टर पराग काळकर दे, यांचा देखील आपण विशेष सत्कार करणार आहोत पुरस्कार okay. वितरण सोहळ्याला दा, खासदार श्रीनिवासजी पाटील माजी आमदार उल्हासदा पवार भाजपचे राष्ट्रीय सचिव माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर वेदमूर्ती मोरेश्वर गुरुजी तसेच श्रीमंत दौडूशेठ अलवडी गणपती ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत देवार दिनांक नौ ते दुपारी चार दत्त कला मंचे का है। शुराज है। या वेळेत तर्पण रक्तपेढीच्या सहकार्याने मंदिरासमोरील दत्तकला मंच इथं रक्तदान शिबिर शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे पुढील माहिती आपल्याला शिवराज कदम देतील श्रीमती लक्ष्मी दक्ष ठरवाई दत्त मंदिर ट्रस्टच्या ह्या एकशे सव्वीसाव्या दत्तजयंती उत्सवामध्ये सामाजिक बांधिलकी जरी आम्ही नेहमीच उपस्थित असतो प्रत्येक उत्सवामध्ये तसंच एक भाग म्हणून या संपूर्ण उत्सव कालामध्ये तीन रक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरं आयोजित केलेली आहेत मोफत चष्मे वाटप इत्यादी ज्या सुविधा त्या पण दिल्या जाणार आहेत मंदिराच्या प्रांगणामध्ये भव्य असा उत्सव मंडप ज्याला आम्ही श्री दत्त कला मंच असं नामकरण केलेलं आहे तिथे हे सगळं सर्व कार्यक्रम होत असतात यामध्ये दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पुणे जिल्ह्यातल्या विविध भजनी मंडळांतर्फे भजनांचं आयोजन केलेलं असतं एक एक तास प्रत्येक मंडळ भजन करत असतं सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत विविध प्र प्रकारच्या सांस्कृतिक कला नृत्य आणि प्रवचनं कीर्तन भावगीतं भक्तिगीतं याचा एक सुंदर आविष्कार त्या ठिकाणी घडलेला असतो हे सर्व कार्यक्रम सर्व पुणेकरांसाठी मोफत आहेत पुणेकरांनी महाराजांचं दर्शन घेऊन या सर्व कार्यक्रमांचाही या ठिकाणी आस्वाद घ्यावा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि हा सर्व उत्सव हा आपला सर्वांचाच आहे आम्ही विश्वस्त मंडळी आपल्या सविस्तर त्या ठिकाणी हजर आहोत तरी या सर्व उत्सवात पुणेकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी सर्व पुणेकरांना करत आहे